अभिनेत्रीने मांडले आपले विचार. कलाकार म्हणून दोन गोष्टी असतात सर्वात महत्त्वाच्या. या नवरात्रीत tula japnar aahe या मालिकेतील अभिनेत्री महिमा म्हात्रे म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी मीरा हिने स्वतःच्या आयुष्यात देवी महागौरीचे कोणते गुण पाहावेत यावर आपले सुंदर विचार मांडले आहेत. नवरात्र म्हणजे रंग, भक्ती, उत्साह आणि देवीच्या विविध रूपांमधून प्रकटणाऱ्या अपार शक्तीचा उत्सव. या नऊ दिवसात प्रत्येक स्त्रीच्या अंतर्मनातील तेज, करुणा, धैर्य आणि निश्चयाचा सन्मान केला जातो. देवीचं प्रत्येक रूप आपल्याला सांगून जातं की स्त्री ही केवळ कोमल नसून ती अपरिमित शक्तीची मूर्ती आहे. एक कलाकार म्हणून माझी दिनचर्या खूप व्यस्त असते आणि त्या गोष्टी सांभाळण्यासाठी स्थिरता ही खूप गरजेची असते. तसंच आयुष्यात कोणत्याही ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी संयम हा खूप महत्त्वाचा असतो. तुम्हाला महिमा म्हात्रे म्हणजे सर्वांची लाडकी मीरा हिचा अभिनय आणि हिचे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.